नमस्कार, कलोपासकच्या या भागात आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मला माहीत आहे उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि तुम्ही ठरवलं आहे की यावर्षी Knitting शिकायचंच, आपण ऑनलाईन शिकायला मिळतं आहे आता, त्यामुळे आपण आता इथे टाके कसे घालायचे हे पाहू. दोन सुयांबद्दल मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. तर आता पहिला टाका घालताना आपण एक साधी सुरगाठ बांधायची आहे, जसं आपण नेहमीच बांधतो अशी. तर अशी ही सुरगाठ बांधून ही आपण एका सुईवर ट्रान्सफर करू. हा झाला तुमचा पहिला टाका. आता दुसरा टाका विणताना ही सुई आपल्याला समोरून या टाक्यात मागे घ्यायची आहे. टाका म्हणजे असा सुईभोवती दोन्ही बाजूनी आहे, त्यापैकी त्यापैकी अर्ध्या भागात फक्त समोरच्या भागातून सुई मागे घेतली, त्यावर दोरा गुंडाळला आणि तो टाका दोऱ्यासहित बाहेर काढला. आता हा टाका ही डावीकडची सुई टाक्यात घालून डाव्या सुईवर शिफ्ट केला किंवा डाव्या सुईवर घेतला आणि मग सुई बाहेर काढली, दोरा ओढून घेतला. हा झाला दुसरा टाका. आता तिसरा टाका विणताना दुसऱ्या टाक्यात अशी सुई घातली, त्याभोवती दोरा गुंडाळला आणि गुंडाळलेला दोरा मागून पुढे घेतला आणि हा टाका या सुईवर हलवला, दोरा ओढून घेतला. असे तीन टाके झाले. असे आपण चार, पाच, सहा, सात असे आपण सात टाके घालूया सुरुवातीला फक्त. आता हे झाले टाके घालायचे कसे. टाके घालायचे याच्या व्यतिरिक्तही बरेच प्रकार आहेत, पण ते सगळे आपण नंतर हळूहळू शिकू, नाही तर एकदमच टाके घालणे इतकं कठीण आहे का असं तुम्हाला वाटेल. आता फक्त मी तुम्हाला साधा कसा विणायचा आणि उलटा कसा विणायचा हे सांगते. तर साधा विणण्याची पद्धत ही अगदी टाके घालण्यासारखीच आहे. जसं आपण सुई घातली, समोरून मागे दोरा गुंडाळला, हा गुंडाळलेला दोरा सुईच्या बाहेर काढला मागून पुढे. आता एरवी आपण टाका घालताना हा दोरा पुन्हा डावीकडे हा टाका शिफ्ट करतो, तर तसं न करता आता आपण हा विणून झालेला टाका सुईच्या खाली काढला. पुन्हा पहा, सुईच्या दुसरी सुई उजव्या हातातली समोरून मागे घातली, दोरा गुंडाळला, टाका बाहेर काढला आणि विणून झालेला टाका सुईच्या खाली काढला. तर हे झाले तुमचे दोन साधे. हा झाला तीन साधा, चार साधे, पाच, सहा आणि सात. आता उलटा टाका कसा विणायचा हे पाहण्यासाठी आपण आता दुसरी पद्धत पाहू. जसं सरळच्या वेळेस आपण समोरून मागे घातला टाका, आता सुई सॉरी समोरून मागे घातली सुई मग गुंडाळलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, मागून पुढे घ्यायची आहे सुई दुसरी, त्याभोवती दोरा गुंडाळायचा आहे आणि गुंडाळलेला दोरा असा मागे येईल आता, आणि हा विणून झालेला टाका सोडून द्यायचा आहे. पुन्हा पहा, मागून पुढे आली सुई, दोरा गुंडाळला, नंतर हा टाका दोऱ्यासहित मागे घेतला, परत विणून झालेला टाका सुईच्या खाली काढून टाकला. याला म्हणतात एक उलटा. आता हे झाले तीन उलटे. पुन्हा पहा, चार उलटे, पाच, सहा आणि सात. आता जर आपण ह्या सरळ उलटे सगळे पूर्ण सुई अशी विणली तर कसं डिझाईन दिसेल याची तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल. तर आता हे बघा, आपण जर सगळ्या बाजूंनी साधे विणले टाके, म्हणजे या बाजूला पण सगळे साधे आणि दुसरी बाजू करू तेव्हाही सगळे साधे, या बाजूला एका बाजूला म्हणतात राईट साईड सरळ बाजू आणि याला म्हणतात रॉंग साईड किंवा विरुद्ध बाजू. तर दोन्हीकडे जर साधे विणले तर आपल्याला अशी नागमोडी विण दिसते, दोन्हीकडे जी सारखी असते. तसंच दोन्हीकडे जर आपण सगळे टाके उलटे विणले, आता मी यात काय केलं आहे, सगळे टाके उलटे विणले, परत दुसऱ्या सुईतही सगळे टाके उलटे विणले, तरीसुद्धा आपल्याला तसाच नमुना मिळतोय, नागमोडी नागमोडी दोन्ही बाजूनी. पहा, हे दोन्ही विण सारखे आहेत, दोन्ही बाजूला नागमोडी विण दिसते आहे. यात काय केलं आपण, सगळे टाके साधे किंवा सगळे टाके उलटे केले. जर तुम्ही एक सुई साधी केली, एक सुई ही पूर्ण साधी विणली आणि त्याची दुसरी सुई जेव्हा येईल तेव्हा हे सगळे टाके उलटे विणले तर आपल्याला हा असा नमुना मिळतो. ज्या बाजूला तुम्ही सगळे साधे विणाल त्या बाजूला हे असं दिसतंय आणि ज्या बाजूला सगळे उलट विणाल त्या बाजूला असं दिसतंय. तर ही सुद्धा विण याला Stockinette stitch म्हणतात. तर ही सुद्धा विण खूप उपयोगी आहे. तसंच सगळे साधे साधे असणारी ही जी विण आहे याला Garter stitch म्हणतात. तर मैत्रिणींनो, या दोन न साध्या आणि उलट्या प्रकारात सुद्धा आपण असंख्य नमुने किंवा असंख्य प्रोजेक्ट्स करू शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.